नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता अक्षय हा आई आजीला भेटण्यासाठी आई आजीच्या बेडरूममध्ये आलेला असतो. तर त्याच वेळेस आता माही ही आई आजीची दारूची बाटली घेऊन आणि दारूचा तो पेग पिऊन आता शेजारीच असलेल्या कपाटाच्या पाठीमागे लपलेली असते. त्याच वेळेस आता अक्षय आजीला हाक मारून तिथे येतो, पण तिथे आजी नसल्यामुळे आता अक्षय पाठीमागे जाऊ लागतो. पण तेवढ्यात माहीच्या हातातील तो दारूचा ग्लास खाली पडतो आणि त्याच्या आवाजाने आता लगेचच अक्षयला तिथे कुणी असल्याचा संशय येतो. पटकन आता त्या आवाजाच्या दिशेने अक्षय पुढे जाऊ लागतो. अक्षय म्हणतो, कोण आहे? तर आता माही तिचे तोंड लपवत कपाटाच्या पाठीमागे लपलेली असते. अक्षय आता कपाटाकडे जात असताना तेवढ्यात पाठीमागून सीमा तिथे येते आणि अक्षयचा हात धरत म्हणते की अरे अक्षय, तू इकडे काय करतोय? चल बरं, माझं तुझ्याकडे एक महत्त्वाचं काम आहे. अक्षय म्हणतो की थांब ग आई. तर लगेचच सीमा आता अक्षयला ओढत बाहेर घेऊन येते. तेव्हा आता त्याच वेळेस माही ही बाल बाल वाचलेली असते आणि आता सीमाने ते केलेलं काम बघून माही ही आता मनातली मनात सीमाचे आभार मानून खूप खुश झालेली असते. इकडे आता अक्षय म्हणतो की अगं आई, तिथे कोणीतरी होतं. तेव्हा आता सीमा म्हणते की अरे अक्षय, दे ना सोडून, माझं एक तुझ्याकडे महत्त्वाचं काम आहे आणि कशाला उगाच तिथे तू संशय घेतोस. माझं काम केल्यानंतर तू मग आई आजीला जाऊन भेट. माझं काम काय आहे ते अगोदर आई कसे आता सीमा अक्षयला सांगते. तर आता अक्षय तेथून जाऊ लागतो, पण तेवढ्यात पाठीमागून आई ग असे म्हणत आता तिचा गुडघा लचकला आणि दुखत असल्याची सीमा नाटक करते. अक्षय म्हणतो, काय ग आई, काय झालं? तर आई आई ग करत सीमा म्हणते की गुडघे दुखले. तेव्हा आता अक्षय म्हणतो की चल आई, तू इथे बस. तर सीमा म्हणते नाही नाही, बसता येणार नाही, आता असंच उभा राहावं लागेल. अक्षय आता कुठे दुखतं असे म्हणत आता सीमाच्या पायाला हात लावून बघू लागतो. तर तेवढ्यात माही ही आई आजीच्या रूममधून चोरून लपून आता हळूचच बाहेर येते. तर सीमा जा जा असे करत आता माहीला खुणावते. तेव्हा आता माही ही तेथूनच निघून जाते. तर इकडे इकडे असे करत आता सीमा माहीला तेथून जायला सांगते. माही निघून जाताच लगेच सीमा म्हणते की आहा, आता बरं वाटलं आणि आता माझा गुडघा बरा झाला. अक्षय म्हणतो की हे कसं शक्य, मी तर काहीच केलं नाही. तेव्हा आता लगेचच सीमा म्हणते की अरे, आईच्या पायाला लेकाचा हात लागला ना, लेकाचा स्पर्श झाला आणि गुडघा बरा झाला, हे बघ असे म्हणत आता सीमा ही पाय हलवून अक्षयला दाखवते. अक्षयला आता काहीच कळत नसतं. सीमा म्हणते की हे बघ, आता मी एकदमच बरी झाली. अक्षय म्हणतो चल आई, मी तुला तुझ्या रूममध्ये सोडतो. सीमा म्हणते की नाही, आता मी जाईल माझ्या रूममध्ये आणि तुला आई आजीच्या रूममध्ये कोणीतरी आहे याचा संशय वाटत होता ना, तेव्हा जा अगोदर जाऊन बघ, संशय आला ना लगेच बघायचं बरं का अक्षय. तर आता अक्षय म्हणतो की ठीक आहे आणि अक्षय जातो.
तेव्हा अक्षय आई आजीच्या रूममध्ये जाऊन तो ग्लास पडला होता तिथे जाऊन बघतो आणि कपाटाच्या पाठीमागे बघतो, पण तिथे कोणीच नसतं आत्ता. इकडे आता माही ती आई आजीची दारूची स्कॉचची बॉटल घेऊन येते आणि आता नयनाच्या रूममध्ये येऊन मजेशीर सोफ्यावर बसत आता माही दारू पित असते. तेवढ्यात आता सीमा तिथे येते आणि बोट करत माहीला दम देत म्हणते की तुला सांगितलं होतं ना इथून कुठे जायचं नाही, का गेलीस तू? तर आता माही ही खूप घाबरते. तेवढ्यात नयना जाग येऊन उठून बसते आणि म्हणते काय झालं काकू? सीमा म्हणते काही नाही, तू झोप, तुला मी हिच्यावरती लक्ष ठेवायला सांगितलं होतं ना. सीमा म्हणते की अगं ही कुठे गेली होती? आई आजीच्या रूममध्ये गेली होती आणि अक्षय तिला तिथे बघणार होता, पण ऐन वेळेस मी तिथे गेले आणि अक्षयला बाहेर घेऊन आले, नाहीतर आज काय झालं असतं तुला कळतंय का काही? सीमा म्हणते की मी तुला बजावून सांगितलं होतं ना बाहेर जायचं नाही, तरीसुद्धा तू का गेलीस बाहेर? माही म्हणते की अहो आंटी ते, तर सीमा म्हणते की एक शब्दही बोलू नकोस. आणि सीमा आता माहीच्या हातातील ती दारूची बाटली घेऊन नयनाकडे देते आणि म्हणते की एक घोटही आता घ्यायचा नाहीस तू. तेव्हा आता माही ही सीमाची सॉरी मागते आणि म्हणते की मी काही चोर वगैरे नाही आहे, कळलं ना? माही म्हणते की हे बघा मी तिकडे गेले होते आणि त्या ग्रँडमाना तिथे सिपसिप करत थोडंसं पित होते, तेव्हा मला सुद्धा वाटलं की मी सुद्धा घ्यावी थोडीशी. तेव्हा आता माही म्हणते की आणि तसंही हा ब्रँड मी पित नाही बरं का, स्वस्त आहे खूप. तर आता नैना म्हणते की बाई काय बोलतेस तू, आई आजीचा ब्रँड आहे. तर रमा आता याच्या पुढचं व्हर्जन आणि याच्या पुढची भारी दारूचं नाव आता नैना आणि सीमाला सांगू लागते. तर सीमा म्हणते बाई गप्प बस आत्ता, आणि कोणता ब्रँड डिस्कस करण्यासाठी आपण इथे जमलोयत का मला सांगा. सीमा म्हणते की काय काय व्यसन करतेस ग तू, दारू काय सिगारेट काय, आणि जबाबदारी मात्र काडीचीही नाहीये, कुणाचा आदर करायचा नाही आणि आयुष्यात फक्त मजा करायची, असे सीमा आता माहीला बोलत असते. सीमा म्हणते की यापुढे जर तू बाहेर पडली ना बघ तुझी तंगडीच तोडते. आणि काय ग नाही ना, तुला सुद्धा हिच्यावरती मी लक्ष ठेवायला सांगितलं होतं ना, तू झोपा काढ झोपा. तेव्हा आता सीमा ही नैना आणि माहीला बोल बोल बोलते. तेव्हा आता माहीसुद्धा आता सीमाला म्हणते की मॉरी. तर आता सीमा म्हणते हे काय? नैना म्हणते की तिला जर सॉरी म्हणायचं नसलं ना कुणाला मग ती मॉरी म्हणते. तेव्हा आता सीमा म्हणते की इथं सुद्धा खोटं का? तेव्हा आता सीमा म्हणते की आमची रमा अशी नव्हती, जेव्हा ती चुका करायची तेव्हा ती मनापासून सगळ्यांना सॉरी म्हणायची. सीमा म्हणते की आणि जेव्हा ती खोटं बोलायची ना तेव्हा त्यामध्ये दुसऱ्याचं काहीतरी भलं असायचं, तेव्हाच ती खोटं बोलायची, कळलं का तुला? माही आता रागाने आता सीमाकडे बघू लागते. बोट करत आता सीमा म्हणते की मी तुला आता शेवटचं सांगते, यापुढे बाहेर जायचं नाही बरं का. नैना म्हणते की कळलं ना आता तुला? तर सीमा म्हणते की नैना आता हिच्यावर लक्षच ठेव.
तेव्हा आता ते सगळं आता माहीला बोल बोल बोलून सीमा ही रागाने बाहेर जाते. तर माही म्हणते की नैना, हे सगळं काय आहे? आता मला सगळ्यांनी बोल बोल बोलून झालं का एकदाचं तुमचं? आंटी एवढ्या क्यूट आहे, किती जरी बोलल्या ना त्यांचा राग पण येत नाही, काय करावं यार, असे आता माही बोलते. आणि रागाने माही आता तिथे सोफ्यावरती झोपते. तेव्हा आता डोक्याला हात लावत नैना म्हणते की ये देवा, आता मी तुझं काय करू? दुसऱ्या दिवशी आता सकाळी माही तिचं आवरून मस्तपैकी आता ब्लेझर वगैरे घालून डोळ्यावर गॉगल चढून आता पर्स घेऊन तिथून जाऊ लागते. तर आता नैना माहीला अडवते आणि म्हणते की ए बाई बाई, कुठं चाललीस तू? तेव्हा आता हसतच माही नैनाला म्हणते की I am going, मी चालले माझ्या बॉयफ्रेंडकडे. आणि आता लगेचच माही तेथून निघून जाते. तेव्हा आता नैना म्हणते की हे देवा, आता मी काकूला काय सांगू? आणि नाही नाही, हिला आता सोडता कामा नाही असे म्हणत आता माही माही असे करत नैनासुद्धा तिची पर्स घेऊन माहीच्या पाठलागावरती जाते. इकडे आता माही ही आता त्या नीलची भेट घेते आणि आता नैना आणि त्या आंटी खूप फ्रॉड आहेत हे आता नीलला सांगते आणि म्हणते की मी पुन्हा नाही जाणार त्यांच्याकडे. तेव्हा नील म्हणतो की कमॉन यार माही, ए आत्ता तुला मॉमपासून लपून राहायचं ना, तेव्हा त्यांच्या घरी तू सेफ आहेस. तर आता माही म्हणते कमॉन यार नील. नील म्हणतो की हे बघ माही, माझं ऐक. माही आता ऐकायला तयार नसते. तेव्हा आता नील मोबाईल घेत म्हणतो की ठीक आहे माही, आपण आजच्याच कोर्ट मॅरेज करूयात आणि मी माझ्या मित्राला लगेच फोन करतो. नाही, माही आता खूप हसतच खूप खुश झालेली असते आणि म्हणते की हो हो चालेल. तेव्हा आता नील म्हणतो की पण ऐक ना गं माही, मी माझ्या लग्नाचं म्हणजे आपल्या लग्नाचं एक मोठं स्वप्न रंगवलं होतं आणि आपलं लग्न एक मोठं डेस्टिनेशनमध्ये व्हावं असं मला वाटत होतं. नील म्हणतो की बरं जाऊ दे आता, चल मग करूयात आपण लग्न. तर लगेच माही म्हणते नो नो, मला सुद्धा तुझा शब्द मोडायचा नाही आहे आणि मला सुद्धा असा चांगलंच लग्न हवं आहे, तेव्हा हे असलं कोर्ट मॅरेज नाही करायचं मला. तर आता नील खुश झालेला असतो. नील म्हणतो की थोड्याच दिवसाचा प्रश्न आहे माही, मी सगळं काही अरेंज करतो, फक्त तू थोडे दिवस आता धीर धर आणि नशीब तुझी मॉमसुद्धा तुला शोधायला अजून बाहेर नाही पडली. तर आता लगेचच मॉमचं नाव काढताच रागाने माही म्हणते की she is not my mom, she is only my father's wife. आणि आता तेवढ्यात नैना ही भिंतीच्या आड बाजूला येऊन माही आणि नीलला बघते. माही आणि नील समोरच हॉटेलमध्ये त्या टेबलवर बसलेले असतात. पण आता तेवढ्यात एक काळ्या आलिशान गाडीत आता माहीची आई देविका तिथे आलेली असते आणि तेवढ्यात आता तिथे ती काळी आलिशान गाडी थांबवताच आता देविकाचा तो असिस्टंट आता दुर्बिणीमधून समोरच हॉटेलमध्ये बघतो, तर तिथे नील तिथे बसला असल्याचे आता त्या असिस्टंटला दिसतं आणि तो सेक्रेटरी आता लगेचच म्हणतो की मॅडम, इथे कुणीतरी आहेत.
तर आता लगेचच घोटाळे म्हणतात की दाखव रे दुर्बीण आणि घोटाळे दुर्बिणीतून बघू लागतात. तेव्हा आता लगेचच तो सेक्रेटरी म्हणतो की अहो, दुर्बिणीतून मागून बघा, पुढून काय बघता तोंडातनं. तर आता लगेच घोटाळे म्हणतात की मॅडम, तुम्हीच बघा आणि ती दुर्बीण आता देविकाकडे देतो. आणि ताबडतोब देविका आता सेक्रेटरीला म्हणते की चला, आपण ताबडतोब तिकडे जाऊन चेक करूयात. देविका म्हणते की चला सेक्रेटरी, जाऊन बघा तिकडे. तर आता दुर्बीण गळ्यात घालून तो सेक्रेटरी कारमधून उतरून आता नीलच्या दिशेने येऊ लागतो. इकडे आता तेवढ्यात नीलचे लक्ष तो सेक्रेटरी आपल्याकडे येत असल्याचे आता नीलच्या लक्षात येते आणि ताबडतोब नील म्हणतो की माही, मला आत्ताच्या आत्ता निघावं लागेल आणि तुलासुद्धा. आपलं कुणीतरी फॉलो करतंय आपल्याला आणि कुणीतरी पाठलाग करतंय, ताबडतोब आता निघ असे म्हणत माही ताडकन उठून आता गेटमधून आता बाहेर पळू लागते. तर त्याच वेळेस आता लपलेली नैना ही माहीला धरते आणि आड बाजूला माहीला घेऊन तोंडावर बोट दाखवत गप्प बसावा सांगते. इकडे आता देविका तिच्या कारमधून उतरते आणि आता तेवढ्यात घोटाळे हा दरवाजा लावतो तर देविकाचा पदर दरवाजात अटकतो. मोठ्याने ओरडत आता देविका म्हणते की घोटाळे, तर तो पदर बघताच घोटाळे पुन्हा आता दरवाजा उघडतो. इकडे आता तो सेक्रेटरी ताबडतोब नीलला धरतो आणि म्हणतो की हा कुणासोबत बोलत होताच, माहीच होती ना ती. तर आता लगेचच नील त्याला म्हणतो की नाही हो. तर तेवढ्यात पळत पळत नैना तिथे येते आणि सेक्रेटरीला म्हणते की यांचा हात सोड. तर आता सेक्रेटरी म्हणतो की तुम्ही कोण? तर नैना म्हणते की मी ते माझ्यासोबत बोलत होते आणि मी नैना. तर आता नीलसुद्धा अवाक होऊन नैनाकडे बघू लागतो, कारण नील आता नैनाला सुद्धा ओळखत नसतो. आणि हसतच आता नैना हे नाव ऐकताच नीलच्या लक्षात आलेले असते आणि माही ही यांच्याकडेच राहते हे लक्षात येताच हसतच नील म्हणतो की हो हो नैना, शी is माय. तर लगेच सेक्रेटरी आता नीलकडे बघू लागतो. तर आता नैना मोबाईल दाखवते आणि नील म्हणतो की she is social media manager. Secretary म्हणतो की पण तुझ्यासोबत आता एक मुलगी होती. तर लगेच नैना म्हणते हॅलो, मी काय तुला पुरुष दिसतो काय? आणि आता तेवढ्यात देविका सेक्रेटरीसोबत तिथे आलेली असते आणि नीलकडे बघत आता देविका म्हणते की कुठे आहे माही, कुठे आहे? तर आता नील देविकाकडे बघतो आणि म्हणतो की माही ती तर तुमच्याच घरी आहे ना आणि तुम्ही तिच्या आई आहात ना? तर लगेचच देविका म्हणते की हो, बाय the way माझं तिच्या फादरशी लग्न झालं होतं. हसतच नील म्हणतो की देविका मॅम, माहीकडून तुमच्याबद्दल मी खूप ऐकलंय. नील म्हणतो की माही नाही माहीत नाही, पण माही कुठेतरी निघून गेली, पण एका अर्थाने ते बरंच झालं ती निघून गेली ते. तेव्हा आता नील म्हणतो की बरं झालं त्या निमित्ताने आपली भेट झाली आणि आता आपण एकत्रच माहीला शोधू आणि त्या निमित्ताने आपण एकत्र शोधायला सुद्धा आपल्याला वेळ मिळेल ना. तर देविका खुश झालेली असते आणि देविका म्हणते की you welcome.
तेव्हा आता लगेचच देविका सेक्रेटरीला म्हणते की चला आता आपण निघूयात. तर सेक्रेटरी म्हणतो की पण माही? तर देविका म्हणते की he says right, माही का इथे नाहीये. आणि तेवढ्यात आता देविका जाऊ लागते तर नील पुन्हा देविकाला थांबतो आणि म्हणतो की देविका. तर रागाने देविका त्याच्याकडे बघते. तेव्हा नील म्हणतो मॅम, तुमच्या डोळ्याचा गॉगल खूप तुम्हाला स्मार्ट शोभून दिसतो. तर देविका गॉगलला हात लावते आणि खुश होत आता नीलकडे हसते आणि सेक्रेटरीला म्हणते की चला. आणि आता देविका ही खुश होऊन निघून जाते. आणि आता सेक्रेटरी देविका तिथून निघून जाताच पळतच आता इकडे माही ही नीलकडे येते आणि नीलला मिठी मारते. तेव्हा आता लगेचच माही म्हणते की बरं झालं नैना, तू आज वाचवलं. आणि नैनाची आता आभार मानते. तर आता नैना म्हणते की आभार नको माणूस का, मी तुला द्यायला नाही तर न्यायला आले. तर आता माही म्हणते की सॉरी नैना, आता मी नाही येऊ शकत. नील आता माहीकडे आणि नैनाकडे बघू लागतो. तेवढ्यात आता नील म्हणतो की मला वाटतंय माही तू यांच्यासोबत जायला हवं. तेव्हा आता माही म्हणते की व्हॉट, काय बोलतोयस नील, मी यांच्यासोबत नाही जाणार. तर आता नैना म्हणते की हे बघ माही प्लीज. नैना म्हणते की हे बघ माही, तुला वाटतंय की आम्ही तुझा चुकीचा फायदा घेतोय, पण त्यामध्ये तसं काहीच नाही बरं का. नैना म्हणते की त्यासाठी काय आम्हाला पैसे मिळणार नाही, पण सीमा काकूच्या मुलाला डिप्रेशनमधून बाहेर काढण्यासाठी फक्त आम्ही तुला तिथे घेऊन जातोय. नैना म्हणते की आणि त्यासाठी फक्त तुझी मदत हवी होती, तेव्हा आता तुला मदत करूशी किंवा नाही करूशी ते तू ठरव. तेव्हा आता नील पुन्हा माहीला समजावू लागतो आणि म्हणतो की माही, नैना एकदम बरोबर बोलते आणि आत्ता तू सेफ असावं आणि तुला राहण्यासाठी सेफ जागा असावी हेच मला देखील वाटतं, तेव्हा तू नैनासोबत जायला हवं असे आता नील माहीला समजावतो. आणि लगेचच आता माही ही नीलला मिठी मारते आणि म्हणते की नैना, आम्ही पूर्ण रिलेशनशिपमध्ये आहोत आणि she is my perfect husband आणि तो माझा पूर्ण परफेक्ट नवरा होणार आहे. तर आता नील हसू लागतो आणि खुश होतो. तर आता नैना दोघांकडे बघू लागते आणि आता नैना ही त्या दोघांकडे बघू लागते. तर नील म्हणतो की he is my perfect wife आणि मी हिच्यावर खूप प्रेम करतो असे म्हणत आता लगेच नील त्याचा मोबाईल काढतो आणि लगेच दोघांचा सेल्फी घेतो. तर आता माहीसुद्धा खूप खुश झालेली असते. नैना आता संशयाच्या नजरेने नीलकडे आणि आता माहीकडे सुद्धा बघत असते. आणि तेवढ्यात आता वेटर तिथून जाऊ लागतो. तर सेल्फी काढत असलेल्या नीलचा मोबाईल वेटरला लागतो. तर तेवढ्यात नैना ही माहीला तिच्याकडे ओढते आणि नीलला म्हणते की प्रेमात आजूबाजूच्या गोष्टीकडे सुद्धा लक्ष देत जा.
तेव्हा आता माहीच्या खांद्यावर हात ठेवत नील म्हणतो की माही, you R okay? तर आता खुश होत माही म्हणते की हा यार नील, तू असल्यावरती मला काय होणार आहे. तेव्हा आता नैना ही नीलकडे बघते तर नील पुन्हा आता खुश होऊन रमाचा सेल्फी काढू लागतो. तर नैना म्हणते की कळलं, तुम्ही दोघं किती प्रेमात आहात ते कळलं. आणि अखेरीस आता नैना आणि माही तेथून निघतात. तर आता माहीने नैनाकडून खूप सारी शॉपिंग केलेली असते आणि दोघीही आता रात्र होताच आता मुकादमाच्या घराचे गेट उघडून आतमध्ये येतात. तर आता माही तिथेच थांबते. तेव्हा आता नैना म्हणते काय झालं? तर माही म्हणते की मी त्या दिवशी रूम सोडून गेले होते तर क्यूट आंटी मला खूप बोलल्या, आजसुद्धा मी तेच केलं, तेव्हा आजसुद्धा त्या मला बोलतील का? तर नैना म्हणते की त्यांना कुठे माहिती तू सोडून गेली होती म्हणून. नैना म्हणते की आणि मी सुद्धा त्यांना सांगणार नाही बरं का, कारण त्यामुळे त्यांना सुद्धा खूप वाईट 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 वाटेल. तेव्हा आता नैनाचा गाल पकडत माही म्हणते की how so sweet. माही म्हणते की you know Naina, आत्तापर्यंत क्यूट आंटी माझ्या बरोबर जशा वागतायत ना आणि त्यांनी जसं माझ्यावरती त्या रागवत्यात आणि माझ्यावरती प्रेम करतात ना, तसं प्रेम आजपर्यंत माझ्यावर कोणीच नाही केलं आणि त्यांची फिलिंगच वेगळी आहे असे आता माही ही नैनाला म्हणते. तर विचार करून नैना म्हणते माही तुला एक सांगू का, आयुष्यात असं कोणी हक्कानं रागवणारं, विचारणारं, प्रेमानं बोलणारं एक तरी माणूस असावं आणि त्याच्यामुळे तर आपल्याला शहाणपण येतं. तर नैना आता माहीकडे बघू लागते. तेव्हा आता माही म्हणते की खरंच म्हणजे अगर कोई प्यार से हमें डांटता है तो वो अच्छा होता है. तर लगेच नैना म्हणते की हो हो. तेव्हा आता लगेचच माही म्हणते की मग मी आता क्यूट आंटीला सांगेल की तुम्ही असेच माझ्यावरती रागावत जा. तर नैना म्हणते माही काय ग. इकडे आता अक्षय हा बेडरूममध्ये विचार करत बसतो आणि विचार करत असतानाच आता अक्षय हा पाटील इन्स्पेक्टरला कॉल करतो आणि म्हणतो की हा पाटील साहेब, काही कळलं का? तर लगेच पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की हा अक्षय मुकादम साहेब, आम्हाला तुम्ही सांगितलेल्या वर्णनाप्रमाणे एक बॉडी मिळाली. ते ऐकून आता अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता लगेच पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की तुम्ही त्या बॉडीला बघायला येऊ शकता का? तर अक्षयला खूप वाईट वाटलेलं असतं आणि ती बॉडी आपली रमाची असेल का असा विचारात आता अक्षय पडलेला असतो आणि ताबडतोब आता अभ्याला घेऊन अक्षय आता पाटील इन्स्पेक्टरकडे येतो. तर त्या शवगृहातील बॉडीकडे पाटील इन्स्पेक्टर अक्षय आणि अभ्याला घेऊन येतात. त्यावेळेस आता पाटील इन्स्पेक्टर अक्षयला एक बॉडी दाखवतात आणि म्हणतात की तुम्ही वर्णन केल्याप्रमाणे हीच ती बॉडी आहे आणि तुम्ही बरोबर वर्णन केल्याप्रमाणे ही बॉडी त्याला मॅच होते आणि सूट होते. ते ऐकून आता अभ्या आणि अक्षय त्या बॉडीकडे बघतात तर ती बॉडी आता झाकलेली असते.
आणि ही बॉडी देखील आम्हाला त्याच जंगलात सापडली असे म्हणत पाटील इन्स्पेक्टर ताबडतोब त्या बॉडीच्या तोंडावरचं कपडा काढतात. तर आता ती बॉडी बघून ताबडतोब मोठ्याने ओरडत अक्षय म्हणतो की ए नाही नाही, ही माझी रमा नाही आहे. ते ऐकून आता आनंद आणि आभ्यासुद्धा त्या बॉडीला बघतात. आणि आता इकडे सीमा ही पुन्हा नयनाच्या घरी येते आणि माहीला म्हणते की माही, तुझ्यासाठी मी रमाचे सगळे फोटो आणलेत आणि नीट बघ त्या फोटोमध्ये रमा कशी दिसत होती ते. तेव्हा सीमा ते सगळे फोटो आता माहीकडे देते. तर माही रमा आणि अक्षयचे असलेले ते एक एक फोटो बघते आणि आता रमा ही किती साधी आणि किती सिंपल होती हे आता माही समोर आलेली असते. आणि आता सीमा ही माहीला तसंच रमाला रमासारखं बनवण्याचा आता प्रयत्न करत असते. तर आता माही ही रमा होणार का? आणि आता माहीचा सीमावरती विश्वास बसून आता रमासारखी होऊन आता माही कशी अक्षय समोर येते आणि हीच आपली रमा असे आता अक्षयचा कसा समज होतो, कारण पाटील इन्स्पेक्टरने दाखवलेली ती बॉडीसुद्धा आता रमाची नसल्याचे सिद्ध झालेले असते. तेव्हा रमा जिवंत आहे हे आता यावरती अक्षयचा विश्वास बसलेला असतो. आणि जेव्हा आता माही ही सीमाने सांगितल्याप्रमाणे रमा बनून आता जेव्हा अक्षय समोर येते तेव्हा आता अक्षय हा माहीला रमा म्हणून स्वीकारणार का हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.